लोकसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला प्रारंभ झालेला आहे. सर्व राजकीय पक्ष आपापल्या पक्षाची तयारी करतायत, तर ज्यांच्या ज्यांच्या युत्या आघाड्या आहेत ही आपली राजकीय समीकरणं व्यवस्थित कशी होतील आणि अधिकाधिक यश लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला कसं मिळेल यासाठी प्रयत्न करतायत. हे प्रयत्न सुरू असताना महाराष्ट्रामध्ये दोन नेत्यांकडं महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात हे दोन नेते आहेत rajthakre, जे की manase चे अध्यक्ष आहेत, आणि दुसरे महत्वाचे नेते आहेत prakashambedkar, जे की वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. हे दोन नेते कुठल्या पक्षाकडे जाणार आहेत आणि हे दोन नेते ज्या पक्षाकडे जातील किंवा ज्यांच्याबरोबर त्यांची युती होईल त्यांचं पुढे काय होणार आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे या दोन नेत्यांच्याकडं महाराष्ट्रातल्या राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहिलं असेल की काल rajthakre यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि बंद दाराआड चर्चा केली. बोललं असं जातं की rajthakre हे महायुती बरोबर जाण्याची शक्यता आहे. महायुती बरोबर जर rajthakre गेले तर महायुतीच्या मताच्या टक्केवारीमध्ये 1.5 ते 2% एवढा फरक पडण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा निश्चितपणाने महायुतीला काही जागेवर होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. 4, 5, 6 जागेपर्यंत महायुतीचा म्हणजे जे की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अशा अजित पवार यांची युती आहे त्यांचा फायदा होऊ शकतो. परंतु सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती प्रकाश आंबेडकरांची, कारण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद ही 3.5 ते 4% इतक्या मताची आहे. आता 3.5 ते 4% मतं म्हणजे नेमकी किती असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. तर साधारण 7,000 ते 15,000 पर्यंत प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ही वंचितला मानणारी, वंचितच्या विचाराची, प्रकाश आंबेडकरांना मानणारी जी की मतदार मंडळी आहे तर त्यांची ही 3.5 ते 4% एवढी त्यांची ही मतं होऊ शकतात. आणि वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पार्टीबरोबर कुठल्याही किमतीमध्ये जाणार नाही, ती महाविकास आघाडीच्या सोबतच राहणार आहे. तशा पद्धतीची बोलणी महाविकास आघाडीतल्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या सोबत सुरू आहे. आणि बातमी अशी आहे की 1-2 दिवसामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे स्वतः प्रकाश आंबेडकरांशी बोलणार आहेत आणि मग त्यांना पहिल्यांदा इंडिया आघाडीमध्ये सन्मानानं घेतलं जाणार आहे, त्यांना मानाचं स्थान दिलं जाणार आहे आणि त्यानंतर मग जागा वाटपाची किंवा इतर राजकीय तडजोडी किंवा समीकरणं जी असतात ती समीकरणं जुळवण्याची सगळ्या गोष्टी पुढे होतील. पण जर prakashambedkar महाविकास आघाडीच्या बाजूने महाराष्ट्रामध्ये गेले, त्यांच्याबरोबर त्यांची युती झाली, महाविकास आघाडीमध्ये ते जर सहभागी झाले तर महाविकास आघाडीचं पारडं इतकं मोठं जड होणार आहे की ते भारतीय जनता पार्टीला किंवा एकनाथ शिंदेना किंवा अजित पवारांना या तिघांनाही अनेक ठिकाणी धूळ चारणारं ठरू शकतं अशी परिस्थिती आहे. एक आढावा असं सांगतोय की महाराष्ट्रामधल्या 94 ते 100 मतदारसंघामध्ये 288 पैकी विधानसभेच्या 94 ते 100 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी ही निर्णायक ठरते. अनेकदा ही चमत्कार करते, ही कोणाला तरी पाडायला कारणीभूत, आतापर्यंत ही आघाडी अनेकांना पाडायलाच कारणीभूत ठरलेली आहे. वंचितकडं स्वतः विजयी होण्या इतके मतं आज नक्की नाही आहेत, परंतु अनेकांची पाठ लावण्यासाठी आवश्यक असलेली जी मतांची टक्केवारी आणि यंत्रणा असते ही मात्र महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीकडे आहे. आणि ही वंचित बहुजन आघाडी आता जर महाविकास आघाडी बरोबर गेली तर महाविकास आघाडीच्या 41% आणखीन 3.5-4% जर भर पडली तर ही टक्केवारी किंवा हे वोट शेअरिंग 45% जाऊन पोहोचण्याची शक्यता आहे. आणि उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा उद्या आता लगेच येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने जर महाराष्ट्रामध्ये 45% मतं राहिली आणि 39% मतं जर महायुतीच्या बाजूने राहिली, म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने राहिली, तर सांगितलं असं जातं किंवा गणित अशी केली जातात की आज वंचित बहुजन आघाडी बाजूला ठेवून महाविकास आघाडीच्या 28 लोकसभेच्या जागा निवडून येतील असा राजकीय विश्लेषकांचा, अभ्यासकांचा किंवा सर्वे संस्थांचा कयास आहे. परंतु जेव्हा prakashambedkar हे महाविकास आघाडीमध्ये येतील तेव्हा महाविकास आघाडीच्या 4 लोकसभेच्या जागा पुन्हा वाढतील आणि ही संख्या 32 वर जाईल. म्हणजे 48 पैकी 32 लोकसभेच्या जागा ही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जिंकेल असा कयास आहे किंवा अशा पद्धतीची गणितं मांडली जात आहेत. आणि याचाच फायदा पुढे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे.
याच आकडेवारीवर किंवा या वोट शेअरवर किंवा या मतांच्या टक्केवारीवर जर गणित घातलं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या 162 जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात असं राजकीय अभ्यासकांना वाटतं. आजची परिस्थिती आहे की वंचित बहुजन आघाडीचे नेते prakashambedkar हे महाराष्ट्रामध्ये युतीला बरोबरीच्या जागा मागतायत. म्हणजे प्रत्येकाला जेवढ्या लोकसभेच्या जागा आहेत त्या समान त्याचं वाटप व्हावं, विधानसभेच्या जेवढ्या जागा आहेत त्या चार पक्षामध्ये समान वाटल्या जाव्यात, लोकसभेच्या जेवढ्या जागा आहेत त्याही चार पक्षामध्ये वाटल्या जाव्यात, अशा प्रकारची भूमिका ते घेऊन आहेत. पण जेव्हा त्यांचं आता दिल्लीमध्ये congress अध्यक्षांबरोबर जेव्हा बोलणं होईल किंवा वरिष्ठ नेते जेव्हा एकत्र येतील, prakashambedkar, Sharad Pawar, Uddhav Thackeray, Nana Patole किंवा मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, ही सगळी मंडळी जेव्हा एकत्र येईल, एकत्र बसेल, तेव्हा निश्चितपणाने यामध्ये योग्य आणि सन्माननीय तोडगा आपण ज्याला म्हणतो असा सन्माननीय तोडगा यात निघेल. येत्या 8-1 दिवसामध्ये अशा पद्धतीचा निर्णय बाहेर येईल आणि प्रत्यक्ष कामाला त्याची सुरुवात सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. महायुतीच्या बाजूनं प्रकाश आंबेडकरांचं जाणं हे स्वाभाविक जाणं आहे, कारण प्रकाश आंबेडकरांचे विचार आणि महाविकास आघाडीच्या विचारामध्ये फारसा फरक नाही. फारसा म्हणतोय मी, थोडा बहुत असेल तर ते प्रकाश आंबेडकरांच्या दृष्टीने असेल, शरद पवारांच्या दृष्टीने असेल किंवा उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने सुद्धा थोडा बहुत असू शकतो. परंतु राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जेव्हा तडजोडीचं राजकारण सुरू होतं तेव्हा आपल्या विचाराला थोडासा मुरड देऊन, थोडासा पायबंद घालून अनेक जण अनेकांच्या हातामध्ये हात घालतात किंवा हातमिळवणी करून पुढे चालतात. अशाच पद्धतीची एक अत्यंत मोठी हातमिळवणी वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये होते आहे आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. भारतीय जनता पार्टी आणि shivsena किंवा अजित पवार गट हे जे तिघांची महायुती आहे, या महायुतीच्या जागेवर वंचित बहुजन आघाडीचा खूप मोठा फटका उद्याच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. किंवा जेव्हा मतदारसंघाची आणि जागा वाटपाची रचना होते, ही रचना भारतीय जनता पार्टीला, खास करून भारतीय जनता पार्टीला अत्यंत घातक ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. परंतु आज प्रकाश आंबेडकरांचं जे स्टेटमेंट आलं, आज आपण पाहिलं की पटकिनी काय निर्णय घ्यायचा तो घ्या आणि आपल्याला मोदींना पहिल्यांदा पंतप्रधान पदावरून हटवायचं आहे, नंतर आपले पक्षभिक्ष वाढवत बसू, याचा अर्थ ते सुद्धा फार आता अडून बसणार नाहीत किंवा तट लावून बसणार नाहीत. सामोपचाराची भूमिका ते सुद्धा घेण्याच्या मनस्थितीमध्ये नक्कीच अशा पद्धतीनं आलेले आहेत आणि त्याचा फायदा उद्या इंडिया आघाडीला देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला नक्कीच होणार आहे. परंतु तिकडे rajthakre जेव्हा भारतीय जनता पार्टीकडे जातात तेव्हा राज ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीच्या मताच्या टक्केवारीमध्ये, आता राज ठाकरेंकडे 2% मतं आज आहेत महाराष्ट्रामध्ये, नाही असं नाही, परंतु ही मतं भारतीय जनता पार्टीकडे rajthakre व्यवस्थितपणे घेऊन जाऊ शकतील का, किंवा ज्या पद्धतीनं 2019च्या निवडणुकीमध्ये rajthakre यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली होती किंवा मोदींच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीची भूमिका घेतलेली होती, ही भूमिका राज ठाकरेंना अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. कारण rajthakre जरी महायुती बरोबर गेले तरी राज ठाकरेंना अशी मैदानं मारता येणार नाहीत आता, कारण आपण 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या नेत्याविरोधात, ज्या पक्षाविरोधात जी भूमिका घेतली, लाव रे तो व्हिडिओ म्हटलो, तिथं आपण आता लगेच 5 वर्षामध्ये अशा पद्धतीनं लोकांच्या समोर काही वेगळा विचार घेऊन जेव्हा जातो तेव्हा ते थोडंसं लोकांच्या सुद्धा पचनी पडत नसतं. अशी परिस्थिती त्यांची सुद्धा तिथे आहे. देवेंद्र फडणवीस लवकरच आता महाराष्ट्रामध्ये रथयात्रा काढणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब हेही महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आता निघालेले आहेत. तिकडे mahavikasaghadi ही एकत्रपणे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आता मतदारसंघाच्या दौऱ्यावर निघणार आहे. या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये राजकीय परिवर्तनाची पहाट आता उगवल्याशिवाय राहणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती दिसते आहे आणि तशाच पद्धतीची समीकरणं महाराष्ट्रामध्ये निर्माण होत चाललेली आपल्याला बघायला मिळतात. आता आपण सातत्याने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आहोत. ज्या ज्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचतील ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा सातत्याने रिंगणच्या माध्यमातून राहील. आपल्याला विनंती आहे, अजूनही आपण जर आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, एक बटन दाबा आणि आम्हाला आधार द्या. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.